नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं क्रिएटर मराठी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या दिल्ली येथे पार पडलेल्या निवडणुकीच्या विजयाबाबत आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, दिल्ली येथे पार पडलेल्या निवडणुकीचा आज निकाल जाहीर झाला आहे. तो निकाल पूर्णपणे अनपेक्षित आहे. भाजपने यंदा मोठी मुसंडी मारत दणदणीत विजय संपादन केला आहे. शिवाय अनेक दिग्गजांनाही धक्का दिला आहे. ज्या आम आदमी पक्षाने नव्या प्रकारचे राजकारण सुरू केले होते आणि ज्यात दिल्ली बदलण्याची क्षमता असल्याचे बोललं जात होतं, त्याच पक्षाला त्यांच्या गडातून उडखवून गेले. नवी दिल्लीच्या जागेवरून अरविंद केजरीवाल स्वतः पराभूत झाले, तर मनीष सिसोदिया, सत्येंद्र जैन हे देखील पराभूत झाले आहेत. आता सर्वच घडले याचा अर्थ भाजपने नक्कीच मोठी खेळी खेळत मतदारांचा विश्वास जिंकला आहे. परिणामी जनतेनेही भरघोस मतदान त्यांच्याच बाजूने केल्याचे दिसून आले आहे. त्यातील नेमकी कारणे काय आहेत, चला जाणून घेऊया. निर्मला सीतारामन यांनी विजयाची शौर्यगाथा बघा कशी त्यांच्या भाषेत वर्णवली आहे. आता भाजपाच्या या मोठ्या विजयामागे अनेक कारणं आहेत, पण एक निर्णय असा आहे की जो गेम चेंजर मानला जात आहे. हा निर्णय दिल्लीच्या मतदानाच्या अवघ्या शंभर तासाआधी घेण्यात आला होता. एकीकडे दिल्लीत निवडणूक होत होत्या, तर दुसरीकडे अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी देशाच्या सर्वसाधारण अर्थसंकल्प सादर केला होता. दोन हजार चौदा नंतर सर्वात मोठी घोषणा यावेळी या अर्थसंकल्पात करण्यात आल्या. त्यातील बारा लाखापर्यंतच्या उत्पन्नावर कोणताही कर नाही असे जाहीर केलेले आहे. आता या निर्णयाने सगळी समीकरणेच बदलून गेली आहेत. एक्झिट पोलनेही हे दाखवून दिले आहे असा विश्वास सर्व तज्ज्ञांनी व्यक्त केला आहे. मध्यम वर्गाची मते भाजपाला मिळण्याचे यश बघा मित्रांनो, किंबहुना दिल्लीत मध्यमवर्गीय मतदारांची भाजपाच्या बाजूने लाट निर्माण केली. ज्या मध्यम वर्गाला कोणत्याही पक्षाकडून काहीच मिळत नव्हते, तिथे आम आदमी पक्षापासून ते काँग्रेसपर्यंत ते केवळ मागासलेल्या समाज, मुस्लिम आणि इतर जातीवर विजय मिळवण्याचा प्रयत्न करत होते. हा मध्यम वर्ग कोणालाच दिसत नव्हता. मात्र यावेळी भाजपाने या मध्यम वर्गाला लक्ष्य केले आहे. परिणामी दिल्लीत भाजपाच्या बाजूने जे वातावरण निर्माण झाले आहे, त्यात मध्यम वर्गाचा महत्त्वाचा वाटा असल्याची त्यांची साक्ष आकडेवारी देत आहे. मित्रांनो, दिल्लीत मध्यम वर्ग किती मोठा आहे, चला बघूया. संपूर्ण देशाबद्दल जर बोलायचे झाले तर दरडोई उत्पन्नाच्या बाबतीत दिल्ली हा तिसऱ्या क्रमांकाचा आहे. त्यात फक्त तेलंगणा आणि हरियाणा पुढे आहेत. दिल्लीत प्रति व्यक्ती दरडोई उत्पन्न एकशे सदुसष्ट पॉईंट पाच टक्के आहे. दिल्लीच्या आर्थिक सर्वेक्षणातही असे सांगण्यात आले आहे की सध्या राजधानीत दरडोई उत्पन्न प्रति व्यक्ती चार पॉईंट एकसष्ट लाख आहे. एक आकडा असेही दर्शवतो की दिल्लीत मध्यमवर्गीय लोकसंख्या सुमारे पंचेचाळीस टक्के आहे. ही राष्ट्रीय सरासरीपेक्षा जास्त आहे, जी सध्या एकतीस टक्के आहे.